दिल्लीच्या मुख्यमंत्री धर्मग्रंथ भगवद्गीतानुसार नाहीत, महाराष्ट्र करणी सेना. केजरीवाल वैश्यवर्ण वर्गातून होते, आता रेखा गुप्ता या सुद्धा वैश्यवर्णीय आहेत. या वर्णातील व्यक्ती या व्यापारी प्रवृत्तीच्या असतात, याचंच उदाहरण अरविंद केजरीवालद्वारे माहिती झालंय. त्यांनी सत्तेचा उपयोग फक्त व्यापारीकरण करण्यासाठी केला, त्यामुळे त्यांचं मुख्यमंत्री पद गेलं. हिंदूंच्या सर्वच धर्मग्रंथ भगवद्गीतानुसार राज्यकारभार फक्त क्षत्रियांनी करावं असं नमूद केलेलं असताना सुद्धा राजकीय पक्ष हिंदूच्या नावावर मत घेतात, मात्र गीतेनुसार चालत नाही, हे हिंदूंचं दुर्भाग्य आहे. मुस्लिम राष्ट्र कुराणनुसार चालतात म्हणून त्यांचे एकशे सत्तावन्न राष्ट्र आहेत. देशाचे राष्ट्रपती यांची सुरक्षा रक्षक म्हणून केवळ राजपूत, जाट आणि शीख हेच असू शकतात. राष्ट्रपती भवनाची सुरक्षा व्यवस्था ही हिंदूंच्या धर्मग्रंथानुसार असतात तर सत्तेमध्ये का नाही धर्मनियम पाळत? भगवद्गीतेनुसार क्षत्रियांमध्ये आक्रमकता, स्वाभिमान, धर्मनिष्ठ, लढाऊ प्रवृत्ती त्यांच्या डीएनए मध्ये असतात. उर्वरित तीन वर्ण हे अहिंसा, दया, क्षमा, शांतीच्या आहारी जात गेल्यानं कठोर निर्णय घेऊ शकत नाहीत, हे धर्मग्रंथ भगवद्गीतेमध्ये नमूद केलेलं आहे. उत्तराखंड व उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री क्षत्रिय वंशाचे असल्यामुळं ते धडाधड निर्भीडपणे निर्णय घेत आहेत, असं महाराष्ट्र करणी सेना प्रमुख अजयसिंह सेंगर यांनी म्हटलंय. हिंदू राज्यकर्ते सुट्टीत व्यापारीकरण करत आहेत म्हणून आज अल्पसंख्याक विदेशी धर्म वरचढ झालेले दिसत आहेत, असंही सेंगर यांनी म्हटलेलं आहे.